देवीच्या यात्रेनिमित्त माननीय हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मायणीकरांचं आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
पप्पाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल प्रांज पप्पू सेठ सूर्यवंशी वांगी यांच्या ठिकाणी किरण शेठचं काळीज या ठिकाणी महबूब पळाला, त्या जोडीला डावीला पळाला थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली ऑलराऊंडर.
दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण 8 गाड्या पळतायत. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? एक पड्याला बाद झाला, दुसराही बाद झाला, लाभ मात्र तिसऱ्याचा. अतिशय सुंदर लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. कोण झाला फायनलचा मानकरी?
त्याचबरोबर बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. पहलवान दत्ताभाऊ कदम नांदोशी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बिंजोडचं जंगी मैदान आहे आणि या
एक बाद झाला, दोन बाद झाला, एखादा ड्रायव्हर पडला, सुट्टी मेकर पडला आणि लढत आता तिघात चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलाल, तिसरा गुलालाचा मानकरी? मध्ये वादळ आहे, इकडे हरणे आहे, तिकडे भुंगा आहे, पडेला कडेला रुद्र आहे. अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणात
पळाला साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत सेठ फुलेले द्वारली, बंडा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा पेडगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी हरण्या 622 पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आयकुरा प्रसन्न अरुण सेठ पाटील, नाना सेठ प्रधान घोट दर्जाईकरांचा सर्जा पळाला. सुंदर गाडी
4 सुटला आणि 4 मध्ये एकूण 8 गाड्या आणि 8 गाड्या लढत चालू आले. एक बाद झाला, इकडा दुसराही मागे राहिला. आता तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर पड्या लाडू मध्ये सर्जानी आड्याल राजा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
प्रसन्न राजेंद्र गाडवे बोपर्डी, भरत चव्हाण कुमठे यांच्या ठिकाणी डावीला लाडू पळाला आणि उजवीला मुंबईकरांचा पोलीस पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. फलटण तालुक्याची मुलुक मैदानी तोप सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोमाचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. लाडो आणि पोलीसची गाडी.
या मैदानातला 5 पळतोय आणि ज्या 5 मध्ये एकूण 7 गाड्या पळतात आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बोलतोय पिस्तूल आणि बब्याची गाडी निर्वाद वर्चस्व.
पळाला चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल पळाला.
पिस्तूल
त्या जोडीला डावीला पळाला मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा, अनिल कदम विहापूरकरांचा बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. सचिन मामा पिंपोळेकर आणि विजित्या बैलगाडी मालकाचा सचिन मामाचा
6 सुटला. माननीय हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान. या मैदानातला 6वा सेमी पळतोय. ज्या 6व्या सेमीमध्ये लढत चालू आहे, शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आड्याल पिवळं वादळ आहे, पड्याल बादल आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद.
नरसीकरांचा या ठिकाणी तांडव पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. अमर तात्यानं विजेत्या बैलगाडी मालकाचा अमर तात्याचा हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. तांडव आणि बादलची गाडी त्याबद्दल या.
सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 7 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? वाटचाल गुलालाकडे बैल पळतायत, ड्रायव्हर गाड्या आणतायत, परंतु शेवटच्या क्षणी सगळ्यांचाच कस पडणार आहे. पड्याल लखन, आड्याल पक्ष आणि इकडे आड्याल रायफल. असा हा सोन्या ड्रायव्हर रामूसवाडीचा. सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी हनुमंता भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावर ते बसल्या सोन्या ड्रायव्हर रामूसवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. पावसात फायनल पळतोय मायणीकरांचा. कोण होतो 1 नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर. मगाशी सांगितलं होतं हे शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा कुठं कसं काय पण घडतं. अतिशय.